काहीच दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीत कोल्हापूरची संस्कृती, परंपरा आणि दैदिप्यमान इतिहास याबद्दलची चर्चा चांगलीच रंगली होती. याच संस्कृती आणि परंपरेचं कोल्हापूर शहर पाहण्यासाठी आता बाराही महिने पर्यटक येत असतात. परंतु या पर्यटन स्थळांसोबतच त्यांना खड्ड्यांचं केवळ दर्शन नव्हे तर प्रसादही देण्यात येतोय. या रस्त्यांवरून प्रवास करताना कुणाचा मणका, कुणाची मान तर कोणाचं कंबरडं मोडतंय. ज्यावर खड्डे नाहीत असा रस्ता अपवादानंच कोल्हापुरात दिसून येतोय. या खड्ड्यांचा सर्वात मोठा फटका रिक्षाचालकांना बसतोय. अगदी विद्यार्थी वाहतूक करणारेही या खड्ड्यातून वाहतुकीची मोठी रिस्क घेत आहेत. रिक्षांमध्ये बिघाड होत आहेत, दुरुस्तीचा खर्च परवडत नाही, मान, पाठ, कमरेचं दुखणं चालू होतंय अशी तक्रार रिक्षाचालक करतायत.
खड्ड्यातनं गाडी जाताना मेंटेनन्स भरपूर आहे. पेकाट गेले आता आम्ही पस्तीस वर्ष इकडे धंद्यात आहे. महत्त्वाचा आमचा प्रश्न काय आहे, रस्त आम्ही रस्त्यासाठी आंदोलन याच्या अगोदर पण केलेलं आहे. इकडे कोणी लक्ष देत नाही. रिक्षावाल्यांच्या तर मागणीकडे नाहीच नाही. आमचा एकच प्रश्न आहे, कोल्हापूरातले सगळे खड्डे सिमेंट कॉन्क्रीट घालून ते मुजवून घ्यावे कायमस्वरूपी. नसेल तर पॅचवर्क जमत नसेल तर पूर्ण डांबरी करून कमी चार पाच वर्ष जो कॉन्ट्रॅक्टर घेणार आहे त्याला गॅरंटी या रस्त्याची देता आली पाहिजे.
मी दररोज आपले शाळेची मुलं ने आण करतो खड्ड्यातूनच. आता गाड्यांची कामं भरपूर निघायला लागलेले आहेत. हे रस्ते कधी चांगले होतील काही सांगता येत नाही.
काय एवढे खड्डे आहेत ना, रिक्षा चालवताना, आम्ही रिक्षा चालक आहे, रिक्षा चालवताना कमरेचा त्रास, मानेचा त्रास, यामुळे वाढले त्रास. त्यामुळे वेळ टाईम म्हणजे म्हणजे टायमावर खड्डे मुजवलं पाहिजे त्यांनी. काय त्याच्या आधी ह्यांनी काय केलं, आपल्या सिग्नलला स्पीड ब्रेकर पाहिजे, त्या स्पीड ब्रेकर बसण्यापेक्षा खड्डे मुजवलेलं बरं. पहिला खड्ड्यामुळे त्रास व्हायला लागला आहे, लोकांना त्रास व्हायला लागला आहे, पाण्यामुळे काय कळत नाही, काय नाही, काय नुसतं मुरुम आणून टाकले आहेत, पण ते खड्डे मुजवायचे नाहीत त्यांनी. महापुरामुळे खड्डे मुजवायला पाहिजे त्यांनी, कॉर्पोरेशनने ते दक्षता घ्यायला पाहिजे, बाकी काय नाही.
कोल्हापूर महापालिकेची निवडणूक रखडली आहे, त्यामुळं आपापल्या भागातल्या रस्त्यांबाबत पालिकेत संघर्ष करणारे नगरसेवक सध्या नाहीत. याच मोठ्या अडचणीमुळं आज रस्त्यांची अवस्था बिकट झाल्याचं अनेकांनी सांगितलं. त्यामुळं अगदी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच्या रस्त्याचीही अक्षरशः चाळण झालेली असताना कोणतीच कार्यवाही होताना दिसत नाही.
खड्ड्याबद्दल बोलायचं जर म्हटलं तर पावसानं भरपूर खड्डे पडलेले आहेत आणि या खड्डं पडण्याचं प्रमुख कारण म्हणजे या महानगरपालिकेला आज तागायत गेले तीन वर्ष झाले निवडणूकच लागलेलं नाही. त्याच्यामुळे स्थानिक प्रतिनिधी इथं कोण तिथं जाऊन आवाज उठवणारा नाही आणि शिवोला काय एवढं नियंत्रणात आणणं काय योग्यरित्या त्याला पार पाडलं असं वाटत नाही. त्याच्यामुळे भरपूर खड्डं पडलेलं आहेत आणि सरकारनं लवकरात लवकर निवडणूक घेऊन स्थानिक प्रतिनिधी नेमलं पाहिजेत. त्याच्यामुळे खड्ड्याचा प्रॉब्लेम काहीसा कमी होणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब आहे.
आज इथं स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. या ठिकाणी रिक्षा चालकांचे भरपूर नुकसान होते, तरी र रस्ता व्यवस्थित करून किमान पॅचवर्क करण्याच्या बी लायकीचं नाही आहे. आता सध्या पूर्ण रस्ताच करायला पाहिजे आणि शासनाने याची दखल घ्यावी.
खड्ड्यातून जात असताना अचानक चांगला रस्ता आल्यास दचकून जाऊ नका, लगेचच पुन्हा खड्डे येतील असा उपहासात्मक संदेशही आता रिक्षांवर दिसू लागलाय. याच खड्ड्यांविरोधात काही वर्षांपूर्वी रिक्षाचालकांनी यशस्वी आंदोलनही केलं होतं. सध्या मुरूम टाकून खड्डे भरण्याचं काम सुरू आहे, परंतु पुढचा खड्डा भरण्याचं काम सुरू झालं की मागच्या खड्ड्यातला मुरूम वाहून जात आहे. त्यामुळं हे पॅचवर्कही आता बिनकामाचं ठरत आहे.
रस्ते खूपच खराब आहेत. कितीही सुधारणा केली तरी ते दरवर्षी आहेत तसंच राहतात. कितीही खड्डे मुजवले, कितीही नवीन रस्ते केले तरी काही प्रगती नाही आहे. दरवर्षी आम्ही किती त्रास सहन करायचा सांगा बरं. रोज आमच्या शारीरिक तक्रारी त्यामुळे वाढायला लागलेत. त्यामुळे प्रशासनानं ह्याच्यावर एक ठोस उपाय केला पाहिजे, जेणेकरून खड्डे वारंवार होता कामा नये आणि कुणाला कुठल्याही लोकांना त्रास होता कामा नये. तेवढं जरा प्रशासनानं काळजी घ्यावी.
दिवसेंदिवस वाढणाऱ्या खड्ड्यांमुळं नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. मणका, कमरेचे आजार मागे लागत आहेत. ही संपूर्ण परिस्थिती पाहता दवाखान्यांची भरती करण्याची सुपारी पालिका प्रशासनानं घेतली आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. ओंकार देसाईसह वसीम देवळे, सिटी न्यूज, कोल्हापूर.